जीवनज्योत इंग्लिश मीडियम स्कूल स्कूलमध्ये एकोणऐंशी वा दिन माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांचे शुभहस्ते ध्वजारोहण करून उत्साहात साजरा जीवनज्योत इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये एकोणऐंशी व स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे चेअरमन डॉ रियाज ए एम शेख होते तर शाळेच्या प्राचार्य सौ फरीदा रियाज, रियाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व लोबल मराठी न्यूजचे संपादक शेख फारूक गुलाब व पालक वर्गाच्या उपस्थितीत सोहळा पार पाडला सकाळी ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी आणि प्रभावी भाषणांनी वातावरण भारावून गेले शाळेतील प्री प्रायमरी विभागाच्या शिक्षिका मुल्ला अलिशा फिरोज व शेख इशरत साजिद यांच्यासह हो। प्राथमिक विभागातील शिक्षिका सौ नाजिया समीर शेख मिनाज इरफान खान निलोफर तौफिक शेख अफरीन इम्रान बैग कनीज फातिमाह खान सबा जयद शेख फौजिया शहबाज खान सायरा मख्तर खान आणि रबिया अफरोजा पाशा यांनी विद्यार्थ्यांना विविध उपक्रमात मार्गदर्शन केले या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून देशभक्तीचे दर्शन घडवले यानंतर माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या हस्ते थे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले या उपक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता शेवटी शाळेच्या प्राचार्य फरिदा रियाज शेख यांनी विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणा शिस्त आणि सामाजिक जबाबदारी या मूल्यांचा अंगीकार करून राष्ट्रनिर्माणात योगदान देण्याचे आवाहन केले